वारंवार तोंड येत आहे आणि हे तोंड येणं कॅन्सरची सुरुवात तर नाही ना? तुम्हालाही हा प्रश्न पडत असेल तर नक्की काही कारणं आहेत, ते जाणून घेणे गरजेचं आहे. पहिलं कारण म्हणजे एखादी जखम, दातामुळं चावल्यामुळं आपल्याला जखम होऊ शकते तोंडामध्ये. दुसरं कारण आहे की उष्णता वाढणे. बऱ्याच वेळा पित्ताचा त्रास जर जास्त होत असेल तर त्याच्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढत जाते आणि त्याच्यामुळं सुद्धा वारंवार तोंड येण्याचे दिसून येते. शरीरामध्ये B12 deficiency, vitamin C deficiency, मल्टीव्हिटॅमिन्सच्या कमतरता, त्याचबरोबर ॲनिमिया म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी असणं, हे सुद्धा कारणे असू शकतात. मग याच्यावर घरगुती उपाय काय करू शकतो? मेडिसिन तर सर्वच घेतात, पण जर तुम्हाला घरगुती उपाय हवा असेल तर नक्कीच मी काही घरगुती उपाय तुम्हाला इथं सांगणार आहेत. पहिला जो उपाय आहे तो म्हणजे मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला जिथे जिथं तोंड आलेलं आहे तिथं लावायचे आहे. याच्यामुळे वेदना कमी होणार आहेत आणि जखम लवकर बरी होणार आहेत. दुसरा उपाय, जास्वंदीची पानं स्वच्छ धुवून ती चावायची आहेत आणि त्याचा रस सगळ्या तोंडामध्ये पसरल्यानंतर थोडा वेळ ठेवून तो थुंकून टाकायचा आहे, गुळणा करायचा आहे. आणखीनही काही घरगुती उपाय आणि याच्याबद्दल माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. Thank you.